नाही, आजची जी बैठक होती ती येणारी जी महापालिका निवडणुका आहेत त्याच्या काय काय तयारी करायची त्या संदर्भातल्या सूचना या सन्माननीय राजसाहेबांनी दिल्या. त्यामध्ये मग मतदार यादींवर काम करणं असेल, जिथे गटाध्यक्ष आहेत त्यांच्याकडनं कुठलं काम करून घेणं अपेक्षित आहे या संदर्भातल्या सगळ्या सूचना, BLA नेमणं असेल, या सगळ्या संदर्भातल्या सूचना सन्माननीय राजसाहेबांनी केल्या.
नेते शहराध्यक्षांना विशेष सूचना काय होत्या मुळात आणि विशेषतः टार्गेटवर का होत्या मतदार याद्या?
नाही, याच सगळ्या आम्हाला सन्माननीय राजसाहेबांनी आदेश जे दिलेले आहेत त्याप्रमाणे सगळीकडे बैठका घेऊन या संदर्भातले ज्या सूचना साहेबांच्या आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे आदेश दिलेले आहेत.
मतदार याद्या टार्गेटवर आहेत किंवा तुमच्या म्हणण्यानुसार असं का होतंय? नेमका घोळ होतोय का?
नाही बघा, मुळात असं आहे, घोळ होऊ नये किंवा घोळ झालाय यापेक्षा हा घोळ होऊ नये या संदर्भात पारदर्शक प्रक्रिया पार पडली पाहिजे या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय.
काल उद्धव ठाकरेंनी शिवतीर्थ या ठिकाणी भेट दिली, सदिच्छा भेट होती असं म्हटलं जात आहे, पण त्याच्या मागे पार्श्वभूमी दसरा मेळाव्याची होती पण असं म्हटलं जात आहे. दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावरती राज ठाकरे असतील असं काही शक्यता?
बघा, असं आहे, दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुढीपाडवा मेळावा घेते ह्याच शिवतीर्थावर, त्यामुळे प्रत्येकाचे दोन वेगळे वेगळे मेळावे आहेत, त्यामुळे ते आमच्या व्यासपीठावर का आम्ही त्यांच्या व्यासपीठावर जायचा काही विषय येत नाही त्याच्यामध्ये.
उमेदवार निश्चितीच्या अनुषंगाने काही चर्चा?
नाही, आज तरी काही नाही झालं.
Thank you sir.